यवतमाळ वाशिममधून शिवसेनेनं भावना गवळी यांचा पत्ता कट केलाय आणि Rajshri patil यांना तिकीट दिलेलं आहे. Rajshri patil Hemant patil यांच्या पत्नी आहेत. Hemant patil यांचं हिंगोलीचं तिकीट कापलं गेलेलं आहे आणि हिंगोलीचं तिकीट कापलं गेलेलं Hemant patil यांच्या पत्नी Rajshri patil यांना यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा वैभवकडे जाते. वैभव,
यांचा उद्या हिंगोली वाशिम या मतदारसंघाला असणार आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी अर्ज भरला जाईल असं सुद्धा बोललं जात आहे.
कविता, असं जरी असलं तरी भावना गवळी यांनी आपला दावा आहे तो सोडलेला नाही आणि तशी माहिती त्यांनी ABP माझाला नुकतीच दिलेली आहे.
कॅबिनेट शंभूराजे देसाई सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. दुसरीकडे भावना गवळी जे आहेत त्यांनी सुद्धा आपला जो दावा आहे तो त्या जागेवरून सोडलेला नाहीये.
गेल्या अनेक तासांपासून त्या वर्षावर होत्या आणि एक तासभर त्यांची मुख्यमंत्री आणि त्यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे.
वाशिम यवतमाळ या ठिकाणी आपला दावा अजूनही कायम आहे असं सुद्धा त्या म्हणतात आणि प्रतीक्षा अंतिम यादी जाहीर होण्यापूर्वी आपलंच नाव त्या ठिकाणी येईल असं सुद्धा दावा त्यांनी केलेला आहे.
कारण का गेल्या आठवड्याभरापासून त्या मुख्यमंत्र्यांकडे ठाण मांडून होत्या, मुंबईत ठाण मांडून होत्या. कारण का ही कुणकुण त्यांना देखील लागली होती की काहीतरी गडबड होऊ शकते.
आणि त्यामुळे आपण पाहतोय की या
एक महिला
हा.
दोन्ही जागेवरून आता नेमकी काय भूमिका घेतली जाणार आहे आणि कोणालाच या ठिकाणी उमेदवारीची माळ घालणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी तब्बल महाराष्ट्रामध्ये 25 वर्ष लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे आणि अशा परिस्थितीत भावना गवळी यांचं तिकीट कापणं हे पक्षाला कितपत परवडेल आणि इतर कॅन्डिडेटला देखील काय मेसेज जाऊ शकतो या संदर्भात अनेक वेळा विचार विनिमय करण्यात आले होते आणि शेवटपर्यंत भावना गवळी आहेत त्या मुख्यमंत्री यांच्याशी लढता आहेत.
कारण आपण पाहतोय शेवटचा आहे उद्या दुपारी 2 वाजेपर्यंत जो अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे आणि त्यामुळे आता नेमकी उमेदवारी कोणाला मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण जर पाहिलं तर हिंगोली जो लोकसभा आहे त्या ठिकाणी आता बाबुराव कदम यांना उमेदवारी दिली जाईल असं बोललं जातं.
ते म्हणतात की या जागेवर मीच कॅन्डिडेट असणार आहे, माझीच दावेदारी आहे.
सूत्रांकडून ही माहिती मिळते.
शिवसेना पक्ष हा गेल्या 25 वर्षापासून मी हा विदर्भामध्ये वाढवताना दिसते आहे आणि माझी ही ताकद मोठ्या प्रमाणात आहे.
त्यांनी आपल्या अधिकृत फेसबुक अकाउंटवर सुद्धा आपण उद्या 4 तारखेला उमेदवारीचा जो अर्ज आहे तो भरण्यासाठी जाणार आहोत, अशी जी माहिती आहे ती प्रसारमाध्यमांना दिलेली आहे.
आता सर्वे काय सांगतो याच्याशी मला घेणं देणं नाहीये.
आपण
माझा सर्वे, माझे मतदार आहेत ते 3.5-4 लाख मतदारांची संख्या आहे जी मला जिंकून देऊ शकते.
आहे. तर यासोबतच हिंगोलीचे जे खासदार आहेत त्यांनी सुद्धा आपला दावा या ठिकाणी हिंगोली खासदार आहेत
ही भावना गवळी यांनी ABP माझाकडे व्यक्त केलेली भावना आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या कोर्टातून चेंडू सोडलेला आहे.
त्यामुळे आता यादी ज्यावेळी येते आणि सुप्रिया शिवसेनेकडून यादी सोडली जाईल त्यावेळी नेमकी कोणाकोणाची नावं येणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Rajshri patil यांच्याबाबतला निर्णय जवळपास झाल्याचं निश्चित होतंय. उद्या उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अटीतटीच्या सामन्यात मुख्यमंत्री ऐन वेळेला काही निर्णय बदलतील का अशी शक्यता इकडे निर्माण होऊ शकते.
त्यानुसार Hemant patil जागेवर उमेदवार हिंगोलीची जी जागा आहे त्या ठिकाणी आता बाबुराव कदम यांना ही उमेदवारी दिली जाणार आहे आणि आपण सुद्धा
कारण का ज्या पद्धतीनं हेमंत गोडसे असतील, Hemant patil असतील किंवा भावना गवळी असेल, हे प्रत्येकजण एक शक्ती प्रदर्शन करत आहे, पक्षाला ताकद दाखवून देत आहे की इकडे कॅन्डिडेटची देखील तेवढीच मोठी ताकद आहे. त्यामुळे भावना गवळी यांचा उमेदवारी अर्ज उद्या भरला जातोय का Rajshri patil यांचा भरला जातोय हे देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण का गेल्या 25 वर्षांमध्ये भावना गवळी यांनी केलेली कारकीर्द ही नक्कीच मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतली असेल का, किंवा या खासदारकीच्या बदल्यात भावना गवळी यांना महाराष्ट्रात काही नवं पद मिळणार आहे का, लोकप्रतिनिधी बनण्याची संधी मिळणार आहे का, विधान परिषदेवर त्यांची वर्णी लागू शकणार आहे का, अशा वेगवेगळ्या तडजोडींची संकल्पना आहेत इकडे करावी लागेल.
निर्णय जो आहे तो मुख्यमंत्री घेतील आणि बोललं जातं. त्यामुळे दोन ज्या जागा आहेत त्याबद्दलचा शिवसेनेचा हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
कारण का ज्यावेळेला एक 25 वर्ष लोकप्रतिनिधित्व केलेलं खासदाराचा पत्ता कापायचा असेल तर त्या बदल्यात त्याची समजूत कशा रीतीनं घातली असेल हे देखील तितकंच महत्त्वाचं असेल. त्यामुळे भावना गवळी यांचा जेव्हा पत्ता कापला जातो त्याच वेळेला इतर खासदारांना देखील हा संदेश दिला जातो की तुमचं सर्वेमध्ये जर तुम्ही कमकुवत असाल तर 25 वर्ष ज्यांनी लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे त्यांचं तिकीट देखील पक्ष कापू शकतो. हा एक सूचक इशारा इतर खासदारांना देखील आहे. कविता, इथे आतापर्यंत 8 जागा जाहीर केल्या होत्या. 9वी जागा आहे ती यवतमाळ वाशिम ही जाहीर केलेली आहे. त्यामुळे अजून पुढे किती जागा शिवसेनेच्या वाट्याला येत आहेत हे अद्याप स्पष्ट झालं नाही आहे.
नक्कीच टांगती तलवार आहे अजून देखील, पण अधिकृत जागा जोपर्यंत शिवसेनेच्या वतीनं होत नाही किंवा अधिकृतरित्या जाहीर होत नाही त्यापर्यंत तोपर्यंत बोलणं अत्यंत कठीण ठरेल, कारण भावना गवळी अजूनही दावा करतात की त्या जागेवरती त्यांचाच क्लेम आहे आणि नाही झाली तरी ती जागा आपणच लढवणार आहे.
17 ते 16 जागांवर शिवसेनेकडून दावा केला जातो आहे. त्यामध्ये कल्याण डोंबिवली आहे, ठाणे आहे, रत्नागिरी सिंधुदुर्गचा वाद अद्याप संपलेला नाही आहे, पालघर आहे, दक्षिण मुंबई आहे, उत्तर पश्चिम आहे. याआधीच उत्तर पश्चिममधून गजानन कीर्तीकर यांनी माघार घेतलेली आहे.
त्यामुळे नेमकं काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यामुळे आपण जर बघितलं तर एकूण 13 खासदार कविता हे एकनाथ शिंदेसोबत गेले होते, तेही उद्धव ठाकरेंची साथ सोडून.
सूत्रांचं अधिकृत परीक्षा असं म्हटलं तर गैर ठरणार नाही, कारण एकीकडे आपण जर वार्षिक होता या ठिकाणचा जो सर्वे आला होता भाजपकडून आणि भाजपच्या अधिकृत सूत्रांकडून जो सर्वे करण्यात आला निगेटिव्ह असल्याचं वारंवार म्हटलं जात होतं आणि देखील हेच कारण दिल्याचं म्हटलं जातं.
आणि या सर्वांचं मत असं आहे की आम्हाला भाजपनं याआधीच सांगितलं होतं की तुमचं 13 जणांचं तिकीट आम्ही तुम्हाला परत देऊ. मग असं काय सर्वे आला की ज्याच्यामध्ये या खासदारांना डावललं जात आहे? आता गजानन कीर्तीकर सोडले तर कृपाल तुमाने यांच्याऐवजी राजू पारावे यांनी उमेदवारी अर्ज रामटेकमध्ये आधीच भरलेला आहे.
सूत्रांकडून जी माहिती दिली जाते सर्वे निगेटिव्ह आल्याच्यामुळे या ठिकाणी उमेदवार बदलण्याची मागणी देखील जे सरकार आहे त्यांच्याकडून वारंवार करण्यात आली होती.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धैर्यशील माने असतील, हेमंत गोडसे असतील, Hemant patil असतील, या तिघांनाही सध्या
असं कारण या ठिकाणी भावना गवळी यांना देण्यात आले असं सुद्धा सांगण्यात येत आहे. पण जर आता अधिकृत Rajshri patil जे आहेत त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल.
अटीतटीचा सामना करावा लागतोय. भावना गवळी आहेत म्हणजे जवळपास 5 खासदारांचा पत्ता आहे तो इकडे कापण्याचा प्रयत्न केला जातोय आणि हे सगळे पाचीच्या पाची खासदार आहेत ते वर्षभर साधारणतः दिवस रात्र तळ ठोकून आहेत.
आणि आपण जर पाहिलं तर Hemant patil यांची जी उमेदवारी होती तो देखील यापूर्वीच जाहीर झाली होती आणि यानंतर त्यांनी शिरसाट यांनी सुद्धा म्हटलं होतं की ज्या दोन मतदारसंघ आहेत त्यामध्ये जागांची अदलाबदल होऊ शकते आणि उमेदवारांची अदलाबदल होऊ शकते आणि त्यानंतर या भागामध्ये भरताना आपल्याला पाहायला मिळतंय.
आता धैर्यशील माने हातकणंगलेमधले आहेत, त्यांचा देखील त्यांचं नाव जाहीर झालेलं आहे, परंतु त्यांच्या जागी निवेदिता माने हे त्यांच्या आईंना इकडे तिकीट दिलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
आजचा दिवस वर्षा अत्यंत महत्त्वाचा होता, कारण भावना गवळी यांनी गेली 9 वर्षामध्ये केला होता, परत खासदार राहिलेले आहेत आणि जवळपास 9 तास त्या वर्षा बंगल्यावरती होत्या आणि अखेरकार 1 तास त्यांनी मुख्यमंत्र्यांशी झाली, वर्षा सकारात्मक आहे असं सुद्धा त्यांच्या वतीनं आहे.
दुसरी गोष्ट, Hemant patil यांचं तिकीट कापलं आणि त्यांच्याऐवजी Rajshri patil यांना यवतमाळ वाशिममध्ये पाठवलं. Hemant patil हे उमेदवार कुठले होते तर हिंगोलीचे, परंतु त्यांच्या पत्नींना भावना गवळीच्या जागी म्हणजे महिला विरुद्ध महिला असंच एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
त्यामुळे त्यांना आजही अपेक्षा आहे की त्यांचं नाव कुठे ना कुठेतरी जाहीर होईल आणि पुन्हा एकदा उमेदवार त्यांना त्या ठिकाणचा अधिकृतरित्या जाहीर केला जाईल आणि आणखी एक वेळ त्यांना या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी मिळेल.
दुसरी गोष्ट, हेमंत गोडसे यांनी तर किती वेळा तरी इकडे वर्षावर येऊन शक्ती प्रदर्शन केलंय, 200 काय 500 गाड्या आणलेल्या आहेत, परंतु अद्याप त्यांची डाळ इकडे शिजलेली नाहीये, कारण का या महायुतीमध्ये ही जागा नेमकी कोणाच्या पारड्यात पडणार हेच अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
पण नेमकं आता जे सूत्रांकडून माहिती विपरीत आहे आणि अजूनही भावना गवळी यांच्या डोक्यावरती टांगती तलवार आहे, त्यांचा पत्ता कधी कट होऊ शकते, उमेदवारी त्यांची रद्द होऊ शकते असं सुद्धा बोललं जातं आहे.
तोच तिढा आपल्याला रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये देखील पाहायला मिळतोय. दुसरीकडे राणेंनी तयारी सुरू केलेली आहे, तर इकडे उदय सामंत सकाळीच म्हणतात की ह्या जागेवरचा दावा आम्ही सोडला नाहीये.
आणि यासोबतच यांच्या प्रचाराचा जो नारळ आहे तो मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्या या ठिकाणी Yavatmal Washim नेमकं काय घडणार आहे
तीच परिस्थिती कविता आपल्याला इकडे सांगावी लागेल. जरी Rajshri patil यांना ही शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर झालेली असली तरी भावना गवळींनी मात्र आपली दावेदारी सोडली नाहीये.
बाजू आहे की Hemant patil यांचे जे नाव आहे ते यापूर्वी जाहीर झालं होतं. हिंगोली या जागेसाठी त्यांची अधिकृत यादी जी जाहीर झाली होती 8 उमेदवारांची, त्यामध्ये त्यांचं नाव होतं.
भावना गवळी ह्या काय करतायत हे देखील तितकंच महत्त्वाचं लक्ष असेल, कारण का भावना गवळींनी उद्या जर काही अपक्ष आमदार अपक्ष लोकसभेचा फॉर्म भरला तर नक्कीच तेवढी निवडणूक आहे ती एकनाथ शिंदे आणि Rajshri patil यांच्यासाठी देखील जड जाऊ शकते.
मात्र पुन्हा एकदा त्या ठिकाणी सर्वे करण्यात आला, पुन्हा एकदा त्यांच्या पत्नीला त्या ठिकाणी उमेदवारी देण्यासाठी असं करण्यात आला आणि त्यामुळे Hemant patil यांच्या ऐवजी आता बाबुराव कदम यांना ही उमेदवारी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
त्यामुळे भावना गवळी यांचं तिकीट कापणं हे आता पक्षाला परवडतंय का यावर प्रामुख्याने लक्ष असेल.
आणि त्यांनी अधिकृतरित्या सुद्धा जी जागा आहे ते रिक्त करण्यात आलेली आहे, ते आपण उद्या जाऊन फॉर्म
कविता,
किती शक्यता आहे की भावना गवळी या असा काही वेगळा विचार करू शकतात?
भरणार आहोत.
नक्कीच शक्यता नाकारता येत नाहीये, कारण का जेव्हा एखाद्या मोठ्या लोकप्रतिनिधीला अशा प्रकारे डावललं जातं त्यावेळेला अशी शक्यता दाट निर्माण होते की भावना गवळींसारखी लोकप्रतिनिधी असा एक वेगळा विचार करू शकते. आता भावना गवळींची मनधरणी करण्यात जर एकनाथ शिंदे यशस्वी झाले असतील तर भावना गवळी असा विचार करणार नाही. परंतु अगदी काहीच मिनिटापूर्वी ही बातमी येण्यापूर्वीच आम्ही भावना गवळींची बातचीत केली, त्यावेळेला ते म्हणाले की दादा मी माझी दावेदारी अद्याप सोडलेली नाहीये, मी माझ्या दावेवरील ठाम आहे, मी आता चालली आहे मतदारसंघामध्ये आणि मीच तिकडे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. त्यामुळे आता त्या उमेदवारी अर्ज दाखल करायची गोष्ट करतायत, पण ही उमेदवारी अर्ज कुठला असेल, अपक्ष असेल की पक्षाकडून, हे मात्र त्यांनी स्पष्ट केले नाहीये. दावेदारी त्यांची कायम ठेवलेली आहे. दुसरीकडे Rajshri patil यांना ग्रीन सिग्नल दिलेला आहे की तुम्ही यवतमाळ वाशिमचे उमेदवार असू शकता.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.